उपस्थित असलेले सर्व फलटण शहरातील नामवंत नागरिक, समोर उपस्थित समोर अरबाज आणि आफताबच्या सत्कारानिमित्त जमलेले सर्व इथले नागरिक, खरं म्हणजे अतिशय चांगली गोष्ट आहे की तुम्ही हा सत्कार, ठीक आहे छोट्या ठिकाणी छोट्या प्रमाणात का होईना, परंतु आपल्या गल्लीमध्ये किंवा आपल्या भागामध्ये आपण जिथे राहतो तिथला सत्कार हा नेहमीच मोठा असतो. मग भलेही तुम्ही कुठल्या तरी एखाद्या पुण्यात मुंबईत कराल, पण त्यापेक्षा देखील आपल्या लोकांच्या समोरचा सत्कार असतो तोच मोठा असतो. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे की ह्या दोघांचं तुम्ही इथं सत्कार केलेला आहे. ह्याच्या दृष्टिकोनातून मलाही काही दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत की मुस्लिम समाजामध्ये एकंदरीत थोडंसं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, त्याला अनेक कारणं असतील. तर त्याच्यामध्ये हा डॉक्टर झालेला आहे, हा आता पी एस आय झालेला आहे, तर तुम्ही पुढेही तो कदाचित पोस्ट ग्रॅज्युएशन करेल, हा अजून काही डिवाइस पे होईल किंवा अजून तो दुसरा काही पोस्ट करेल. सर्व मुलांनी, विशेषतः मुस्लिम समाजातील मुलांनी देखील या दोघांचा आदर्श घेऊन याच पद्धतीने पुढे जे आहे आपले शिक्षण घेतलं पाहिजे, चांगलं प्रगती केली पाहिजे. पोलीस विभागाचा थोडासा तुम्ही एकंदरीत बघता की मुस्लिम समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन गुन्हेगारी प्रवृत्ती असा आहे, म्हणजे नाही मग कोणी जरी नाकारू शकत नाही वस्तुस्थिती, तर चांगली गोष्ट आहे की आपल्या समाजाचा एक व्यक्ती आहे, आपलाच मधला आहे, तो आज पी एस आय झालेला आहे, तो पोलीस विभागात गेलेला आहे. तर निश्चितच शास प्रशासनाचा देखील दृष्टिकोन मुस्लिम समाजाकडे बघण्याचा असेल तोही बदलण्यामध्ये तो निश्चित हातभार लावेल. हे नाही म्हटलं तरी खरी गोष्ट आहे. मी आता ही मी जरी जबाबदार माणूस असलो तरी आहेच ही गोष्ट. तुम्ही वाचत असता की दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे समाजाकडे काही हे आहे गुन्हेगारीचं थोडं प्रमाण आहे, प्रशासनाचं पण बघण्याचा दृष्टिकोन तसा आहे, वाईट आहे पोलीस प्रशासन, तरी दोन्हीकडून मला वाटतं की हे होईल की तो आज तिकडे होता, आज तो ह्या बाजूला आलेला आहे, म्हणजे तो प्रशासनाचा घटक झालेला आहे. तर निश्चितच ह्याच्यामध्ये तो प्रशासनाचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करेल. तुमच्यात मी म्हटलं की पुढे जाऊन त्याचा आदर्श घेऊन इथली मुलं शिकतील, इथली मुलं काय पी एस आय होतील, एखादा तहसीलदार होईल, एखादा कलेक्टर होईल उद्या, अजून एखादा डॉक्टर मी म्हटलं इंजिनियर असेल, वकील असेल, हे होतील. तर हा दृष्टिकोन बदलला पाहिजे. निश्चितच शासनाच्या विविध योजना आहेत, स्कॉलरशिप्स आहेत किंवा अन्य काही आहे, त्याचा लाभ घेतला पाहिजे. त्यासोबत ह्या दोघांची देखील जबाबदारी तेवढीच आहे. आज ही जेवढं आता समाजाचं देणं लागणार आहे तेवढंच मी सांगतोय काय की तुम्ही तुमच्या समाजासाठी एवढं तरी करा, किमान रोल मॉडेल होण्याचा प्रयत्न करा की आपल्या समाजातील मुलं देखील पुढे येतील. म्हणजे तुमच्या मुस्लिम समाजातील मुलं चार आणखीन एखादा अजून एखादा दोन पी एस आय होईल, तुझ्या गल्लीत होतील, तुझ्या आजूबाजूला होतील, त्यानं बघितलं पाहिजे की एखादा मुलगा माझ्यासारखा शिकून डॉक्टर होईल किंवा एखादा आणखी काही करेल. तर हे देखील तुमच्यावर जबाबदारी आहे. म्हणजे तुम्ही आज म्हणजे मोठे झालाय, चांगली गोष्ट आहे, परंतु मी म्हटलं ना माणसाने आपल्या सोबत सगळ्यांना नेता आलं पाहिजे. मी म्हणत नाही की शंभर लोकांना आणील, यांनी दोन लोकांना जरी चांगलं पुढे नेलं, त्या दोन लोकांनी आणि चार लोकांना पुढे नेलं, ह्या पद्धतीने जरी गेलं तरी देखील निश्चितच जे आहे समाज पुढे जाण्यात निश्चित योगदान होतो, योगदान मिळेल.
ह्या मी त्या दोघांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. मी परत एकदा सांगतो की ते रोल मॉडेल म्हणूनच पुढे येतील, फलटणमध्येच नाही म्हणजे शहरातच नाही, फलटण तालुक्यात किंवा बाहेरही त्यांचं हे कळेल. ह्या कार्यक्रमात ह्यांच्या दोघांचं प्रसिद्धी द्या बरं, म्हणजे हे दोघांच्या नावाला त्यांनी चांगलं केलेलं आहे. माझं म्हणणं आहे की ग्रामीण भागात देखील कुठं तुमच्या समाज इथे लोकसंख्या तिथे खरंच त्यांना न्या, कारण मी काय म्हटलं ह्यांच्या ह्याच्यातून ते अजून चार मुलं यांची प्रेरणा घेऊन तुमची पुढं आली ना, सगळ्या समाजात चांगलं कार्य होणार. तर निश्चितच मला शुभे मी पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि मला या कार्यक्रमाला बोलवण्यासाठी तुमचे आभार मानतो आणि थांबतो. Thank you.